देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितजी पवार साहेब, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी यांचे मी सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने जमलेल्या महिला लाभार्थ्यांचेही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यास मान्यता दिलेली असून दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून योजना प्रत्यक्ष सुरू झाली. या योजनाचा उद्देश हा राज्यातील महिला व महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी तथा आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुलींच्या सशक्ती सशक्तीकरणास चालना देणे व महिला तथा त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य व पोषण स्थिती सुधारणा करणे असा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून महाराष्ट्र राज्यातील पात्र महिला लाभार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये लाभ थेट हस्तांतरण पद्धतीनुसार दिला जात आहे. सोलापूर जिल्हा प्रशासन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जिल्ह्यात अत्यंत प्रभावीपणे राबवत असून ही योजना तळागाळातील महिला लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रचार व प्रसार मोहीम मोठ्या प्रमाणावर राबविण्यात आली. जिल्ह्यातील जवळपास चार हजार सातशे तेहतीस अंगणवाडी सेविकांचे मोबाईल फोनवर नारी शक्ती ॲप डाउनलोड करून तेवढ्याच अंगणवाडी केंद्रामध्ये योजनेचे फॉर्म भरून घेऊन एकशे बावन्न अंगणवाडी पर्यवेक्षिका मार्फत अर्जाची छाननी करण्यात आली. या प्रकारे प्रशिक्षण, प्रचार व प्रत्यक्ष कामकाज केल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नारी शक्ती ॲपवर सहा लाख सतरा हजार महिलांना तर पोर्टलवर चार लाख त्रेपन्न हजार महिलांना असे एकूण दहा लाख सत्तर हजार महिलांना लाभ मंजूर करण्यात आला आहे. त्यापैकी सात लाख चोवीस हजार महिलांना लाभाचा पहिला व दुसरा हप्ता प्रत्यक्ष प्राप्त झाला आहे, तर उर्वरित बहिणींना लाभ देण्याची कारवाई सुरू आहे. या प्रकारे जिल्हा प्रशासन माझी लाडकी बहीण योजनेची जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करत असून योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणावर लाभार्थ्यांना मिळावा यासाठी प्रयत्न केले जात आहेत. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांची तब्येत ठीक नसल्याने तसेच माननीय पालकमंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील साहेब यांना महत्त्वपूर्ण बैठकसाठी मुंबई येथे उपस्थित राहावे लागत असल्याने ते आजच्या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत, परंतु त्यांनी या कार्यक्रमासाठी व महिला लाभार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
आज या कार्यक्रमासाठी नारी शक्तीचे महत्त्व सांगणारा नवरात्र महोत्सव सुरू असतानाही जिल्ह्याच्या दूर दूरच्या भागातून एवढ्या मोठ्या संख्येने व उत्साहाने महिला उपस्थित आहेत. मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो व मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.